नमस्कार, मी सुमन, Suman's Magicमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला वेगळ्याच पद्धतीच्या शेवग्याच्या शेंगा करून दाखवणार आहे. अगदी चवेला भन्नाट लागतात, करायलाही वेळ लागत नाही. अगदी 10 मिनिटात आपली ही भाजी तयार होते. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, इथे आपल्याला शेवग्याच्या शेंगा लागणार आहे. तर इथे मी जवळपास 4 शेंगा होत्या मोठ्या मोठ्या, तर जवळपास पाव किलोला जास्त आणि अर्धा किलोला कमी अशा प्रकारे ह्या शेंगा मी घेतलेल्या आहे. तुम्हाला किती माणसांना करायचं आहे त्याप्रमाणे घ्या. आणि त्यामध्ये एक मोठा बटाटा मी साल काढून पाण्यात भिजत ठेवला आहे, म्हणजे काळा पडणार नाही. तर अशा प्रकारे छोटे मोठे कसेही तुकडे करू शकता. त्यासाठी काही मसाला भाजून घेतला आहे. इथे मी 2 कांदे एकदम काळे करून घेतले आहे भाजून. थोडंसं सुकं खोबरं, आलं आणि लसूण तो सुद्धा भाजून घेतला आहे. अशा प्रकारे 1 इंच आल्याचा तुकडा घेतला होता, 1 टोमॅटो तो सुद्धा भाजून घेतला आहे. इथे थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर ती सुद्धा चांगली तेलात भाजून घेतली आहे. हा मसाला भाजून घ्यायचा. मी भाजताना व्हिडिओ दाखवला नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो ना, म्हणून मी भाजून घेतला आणि नंतर तुम्हाला दाखवलेला आहे. एक मोठा चमचा तेल घ्यायचं, तेल थोडं जास्तच घ्यायचं ह्या भाजीला. 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून टाकायच्या. त्या चांगल्या तेलामध्ये तळून घ्यायच्या. 4-5 कढीपत्त्याची पानं घ्यायची, ती पण आपल्याला छान अशी कडकडीत फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे. एक उभा कांदा मी कापून घेतला आहे, छोटा कांदा आहे, मोठा असेल तर अर्धा घ्या. आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व आपल्याला तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे आहे कुरकुरीत होईपर्यंत. अशी कडकडीत फोडणी करून घ्यायची आहे आपल्याला त्यासाठी. आणि ह्या शेंगा मी आज तुम्हाला कुकरमध्ये बनवून दाखवणार आहे. अगदी झटपट होतात, एकाच शिट्टीत तुमची भाजी तयार होईल. अगदी घाईच्या वेळेस सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. एक भाकर खात असाल तर त्या ठिकाणी तुम्ही 2 भाकरी खाल, इतकी टेस्टी अशी भाजी तयार होते. आता ह्याचं मी या मसाल्याचं वाटण करून घेतलेलं आहे, पाणी न घालता त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर ते वाटण आपल्याला आता ह्या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी 2 चमचे दही टाकणार आहे. वेगळीच पद्धत आहे ही, दही टाकून याची आपण ग्रेव्ही करतो ना, ही खूपच भन्नाट लागते. बरेच लोक हॉटेलमध्ये प्रत्येक भाजीमध्ये थोडंसं दही टाकतात किंवा दुधावरची जी साय असते ना ती टाकतात, त्यामुळे त्यांच्या भाज्या खूप टेस्टी होतात. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करून बघा. आणि आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचा आहे हा मसाला सर्व. आणि दही जास्त आंबट घ्यायचं नाही, मीडियम दही असताना ते आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये आता ह्या मसाल्यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, 2 चमचे तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, किती प्रकारे तुम्हाला तिखट कमी जास्त लागत असेल त्याप्रमाणे. आणि इथे मी सब्जी मसाल्याचा वापर केलेला आहे, तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता, तुमच्याकडे जो घरात असेल त्या काळा मसाला वापरू शकता, गरम मसाला वापरू शकता, कांदा लसूण मसाला जो तुमच्याकडे असेल. इथे किचन मसाला जरी टाकला ना त्याने सुद्धा ही भाजी खूप छान होते. खूप जास्त मसाल्यांची सुद्धा गरज नाही, अशी झटपट होणारी ही भाजी आहे. अशी ग्रेव्ही बनवून तुम्ही यामध्ये कुठलीही भाजी बनवू शकता.
आता ह्या शेंगा मी धुवून घेतलेल्या आहे, त्यामध्ये टाकून घेऊ. त्याचे जास्त साल काढायचे नाही, कारण सालामध्ये सुद्धा जीवनसत्व असतं. बरेच लोक त्याच्यावरची सर्व साल काढून टाकतात आणि नंतर शेंगा शिजायला टाकतात. तर अशा प्रकारे तुम्ही हे साल ठेवूनच आपली भाजी शिजवली ना तर सालांमध्ये सुद्धा खूप छान चव असते. आता हे 1 ते 2 मिनटं आपल्याला मसाल्यामध्ये शेंगा परतवून घ्यायच्या आहे चांगल्या. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी टाकलेलं आहे. तर ते मिक्सरचं भांडं आपण आधी धुवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला तुम्हाला कितपत पातळ घट्ट हवी आहे ना त्याप्रमाणे गरम पाणी टाका यामध्ये. आणि आता भाजीला उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला झाकण लावायचं नाही. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. तुमचं मीठ कितपत खारट आणि कसं आहे त्याप्रमाणे इथं मिठाचा वापर करा. 1 चमच्याच्या आसपास मी थोडासा गूळ टाकलेला आहे. गुळामुळे छान अशा शेंगा जरा कधी कधी थोड्याशा कडवट किंवा अशा उगरट असतात ना, तर त्याला छान अशी टेस्ट येते गुळामुळे, म्हणून थोडासा गूळ टाकून घ्यायचा. आणि आता बघा उकळी आली आहे ना, तर आता गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनिट गॅसवर अशीच भाजी ठेवून घ्यायची आहे, किंवा तुम्ही फास्ट करून याच्या 2 शिट्ट्या काढू शकता. खूप झटपट होणारी आणि पटकन होणारी अशी ही भाजी आहे. भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच माझे नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे भाजीला आणि भाजीसुद्धा खूप छान अशी घट्ट झालेली आहे. तर बघा एकाच शिट्टीत अशी भाजी आपली तयार होते. अशा प्रकारे तुम्ही ही भाजी नक्की एकदा करून बघा आणि कलर तर खूपच सुंदर आलेला आहे. त्यावर थोडीशी आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. झटपट होणारी आणि पटकन होणारी अशी ही तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठला हवा आहे त्याच्यासाठी मला कमेंट मात्र नक्की करा, मी तुम्हाला नक्की करून दाखवेल. Thank you.